इमॅजिन करा, एक गरीब मुलगा दिवसाचे सतरा तास काम करतो फक्त एका वेळचं जेवण मिळवण्यासाठी. आता इमॅजिन करा, तोच मुलगा पुढे जाऊन एक लाख कोटींची कंपनी उभी करतो. मित्रांनो, ही गोष्ट आहे Hyundai कंपनीचे फाउंडर चुंग जू युंग यांची. चुंग यांचा जन्म एकोणीसशे पंधरा मध्ये कोरियामधील एका गरीब शेतकरी कुटुंबात झाला. सात भावंडांमध्ये चुंग हे सर्वात मोठे होते. गरिबीमुळे त्यांना वडिलांसोबत रोज शेतात सतरा तास काम करावे लागे. एवढं करून सुद्धा फक्त एक वेळ जेवण मिळेल इतकीच त्यांची परिस्थिती होती. त्यांना सतत काहीतरी करून दाखवायची इच्छा व्हायची. वयाच्या सोळाव्या वर्षी हिंमत करून एका रात्री त्यांनी मित्रासोबत गाव सोडलं आणि एकशे अडुसष्ट किलोमीटर चालत सेऊल शहरात आले आणि एका बांधकाम साईटवर दोघेही मजुराचे काम करू लागले. सहा महिन्यांच्या आतच त्यांच्या वडिलांनी त्यांना शोधून परत गावाला नेलं. तब्बल दोन वेळा त्यांनी घरातून शहरात कामासाठी पळून जाण्याचा प्रयत्न केला, पण त्यांना त्यांच्या वडिलांनी शोधून काढलं. मात्र तिसऱ्या वेळी त्यांना सेऊल शहरात बराच वेळ राहायला मिळालं. तिथे एक धान्याच्या दुकानात त्यांना धान्याची डिलिव्हरी करायचं काम मिळालं. त्यांची मेहनती वृत्ती आणि प्रामाणिकपणा पाहून दुकानाचा मालक त्यांच्यावर खुश झाला आणि सहा महिन्यातच त्यांना मॅनेजर बनवलं. एकोणीसशे बत्तीस मध्ये वयानुसार मालक खूप आजारी पडला. त्यानं ते धान्याचं दुकान चुंग यांच्या नावावर केलं. वयाच्या बावीसाव्या वर्षी चुंग एका दुकानाचे मालक झाले. नंतर याचं नाव त्यांनी क्योंगिल राईस स्टोअर असं ठेवलं. त्यांना या व्यवसायातून खूप फायदा झाला. या काळात कोरियावर जपानचा ताबा होता आणि जपाननं वर्ल्ड वॉर टू मध्ये भाग घेतला होता. जपानच्या सैनिकांना वेळेवर अन्नधान्य मिळावं यासाठी जपानी गव्हर्नमेंटनं सगळ्या राईस मिल आपल्या ताब्यात घेतल्या. चुंग यांची राईस मिल देखील गव्हर्नमेंटनं ताब्यात घेतली. त्यानंतर चुंग आपल्या गावी निघून गेले. एक वर्ष गावी राहिल्यानंतर त्यांनी हिमतीनं तीन हजार रुपयांचं कर्ज घेतलं आणि सेवूलमध्ये पुन्हा दाखल झाले. गव्हर्नमेंटशी संबंधित नसलेला व्यवसाय सुरू करायचा असल्यानं खूप विचार करून त्यांनी गाडी रिपेअरिंगचं गॅरेज ओपन केलं. अगदी महिनाही झाला नसेल तर गॅरेजमध्ये आग लागली. गॅरेज आणि उभ्या असलेल्या सगळ्या गाड्या जळून खाक झाल्या. कर्ज फेडायचं आणि त्यात ज्यांच्या गाड्या होत्या त्यांना कंपन्सेशन द्यायचं याच विचारात ते होते. त्यांनी तीन हजार पाचशे वॉनचं फ्रेश लोन घेतलं आणि पहिल्यापेक्षा जास्त मोठं गॅरेज ओपन केलं. मुळातच हुशार, प्रामाणिक आणि मेहनती असलेल्या चुंग यांनी तीन वर्षातच त्यांचे सारे कर्ज फेडले आणि घरच्यांना शहरात आणून सेटल केलं. या काळात त्यांचा व्यवसाय भरभराटीला आला होता आणि आता त्यांच्या हाताखाली ऐंशी वर्कर काम करत होते. पण हा आनंद देखील जास्त काळ टिकला नाही. जपान गव्हर्नमेंटनं वॉरमध्ये यूज होणारे इक्विपमेंट बनवण्यासाठी त्यांच्या गॅरेजला स्टील कारखान्यासोबत मर्ज करून टाकले. आता चुंग पुन्हा त्याच ठिकाणी येऊन उभे होते.
जिथून त्यांनी सुरुवात केली होती. एका बाजूला गॅरेज गमावल्याचे दुःख आणि दुसऱ्या बाजूला सेऊलमध्ये वाढणारा तणावमुळे ते फॅमिलीला घेऊन गावी निघून गेले. यावेळी चांगली गोष्ट ही होती की त्यांच्या हातात पन्नास हजार वॉनची सेव्हिंग होते. यामुळे नवीन कामधंदा सुरू करण्यासाठी त्यांच्याकडे होप्स होते. फक्त ते वर्ल्ड वॉर संपायची वाट बघत होते. एकोणीसशे शेहेचाळीस मध्ये युद्ध संपले आणि कोरिया देखील जपानच्या ताब्यातून मुक्त झाला. चुंग सेऊलमध्ये पुन्हा परतले आणि यावेळेस त्यांनी पुन्हा एकदा गॅरेज सुरू केले. त्याचे नाव ठेवले Hyundai मोटर सर्व्हिस. जपानला वर्ल्ड वॉर टू मध्ये हरवल्यानंतर साऊथ कोरियावर अमेरिकेचा खूप प्रभाव पडला होता. चुंग यांना अमेरिकन आर्मीचे एक ट्रक दुरुस्तीचे काम मिळाले. काही वेळानं त्यांनी नोटीस केलं की अमेरिका त्यांच्या सैन्यासाठी मोठ्या संख्येनं घर बांधत आहेत. हे पाहून त्यांचे बांधकाम क्षेत्रातले लहानपणीचे स्वप्न पुन्हा जागे झाले. यामुळे त्यांनी एकोणीसशे सत्तेचाळीस मध्ये Hyundai सिव्हिल इंडस्ट्रीची सुरुवात केली आणि छोटे मोठे कन्स्ट्रक्शनचे कॉन्ट्रॅक्ट घेऊ लागले. पुढील तीन वर्षात त्यांनी त्यांच्या व्यवसायात खूप प्रगती केली आणि त्यामुळे त्यांना अनेक मोठे कन्स्ट्रक्शन प्रोजेक्ट्स मिळू लागले. पण चुंग यांचा स्ट्रगल येथेच संपला नाही. जून एकोणीसशे पन्नास मध्ये नॉर्थ कोरिया आणि साऊथ कोरिया यांच्यामध्ये युद्ध सुरू झाले. नॉर्थ कोरिया साऊथ कोरियावर भारी पडू लागला आणि त्यांच्या मिलिटरीनं सेऊल शहराला ताब्यात घेण्यासाठी घेराव घालायला सुरुवात केली. अशातच नागरिकांमध्ये दहशत पसरली आणि सगळे शहर सोडण्यासाठी धावाधाव करू लागले. याच्यात चुंग पण होते, जे स्वतःचा जीव वाचवण्यासाठी आपला व्यवसाय वगैरे सगळं तिथेच सोडून हातात जमेल तशी काही सेव्हिंग घेऊन शहराच्या दुसऱ्या टोकाला पोनी येथे पळून गेले. या युद्धात अमेरिकन मिलिटरी फोर्सनं साऊथ कोरियाला साथ दिली. मिलिटरी फोर्सला वॉरच्या दरम्यान वेअरहाऊस, आर्मी हेडक्वार्टर, टेंट यांची गरज असल्यानं चुंगनंही नोटीस केलं. चुंगला याच्यात बिझनेसची एक मोठी अपॉर्च्युनिटी दिसली. काही वर्कर्स हाताशी घेऊन त्यांनी या प्रोजेक्टवर काम सुरू केलं. अगदी मिळेल ते छोटे मोठे बांधकामाचे काम त्यांनी केले. खूप साऱ्या प्रोजेक्टमध्ये त्यांना लॉस झाला, पण तरी देखील त्यांनी कोणतेही काम अपूर्ण न सोडता पूर्ण करून दिले. यामुळे त्यांनी अमेरिकन अधिकाऱ्यांचे मन जिंकले. एकोणीसशे बावन्न मध्ये युद्ध तर संपले, पण अमेरिकन अधिकाऱ्यांचे आणि चुंग यांचे प्रोफेशनल रिलेशनशिप स्ट्रॉंग झाले. त्यामुळे नंतरही त्यांना प्रोजेक्ट मिळत राहिले. या युद्धानंतर साऊथ कोरियामध्ये सगळा विनाश झाला होता. इन्फ्रास्ट्रक्चरच्या पार चिंधड्या उडाल्या होत्या. गव्हर्नमेंटला शहर रिबिल्ड करायचं होतं आणि साऊथ कोरियाला पुन्हा वसवण्यामध्ये Hyundai सिव्हिल इंडस्ट्रीचा मेजर रोल होता. त्यांना खूप सारे मोठे पब्लिक प्रोजेक्ट्स मिळाले. बरेचसे एक्सप्रेसवे, कोरियन न्यूक्लिअर प्लांट आणि डॅम Hyundaiनं बांधले. एकोणीसशे साठ मध्ये गव्हर्नमेंटनं एक असा कायदा केला ज्यामुळे Hyundaiला कार रिपेअरिंग ते कार मॅन्युफॅक्चरिंग मध्ये उतरण्यासाठी मदत झाली. तिथली इकॉनॉमी मजबूत बनवण्यासाठी गव्हर्नमेंटनं हा नियम बनवला होता की जर एखाद्या फॉरेन ऑटोमोटिव्ह कंपनीला साऊथ कोरियामध्ये बिझनेस करायचा असेल तर त्यांना एखाद्या लोकल कंपनीशी कंपल्सरी टायअप करावे लागेल.
झालं. या रूलनं Hyundai कंपनीला नवीन अपॉर्च्युनिटी मिळाली आणि हे मिस होऊ नये म्हणून एकोणीसशे सदुसष्ट मध्ये Hyundaiनं मोटर कंपनीची सुरुवात केली. एकोणीसशे अडुसष्ट मध्ये फोर्ड कंपनीनं Hyundai बरोबर पार्टनरशिप केली. सहा महिन्यातच एक खूप मोठा असेंब्ली प्लांट तयार करण्यात आला, जो आजही जगातील सगळ्यात मोठा ऑटोमोबाईल असेंब्ली प्लांट आहे. याची वार्षिक production capacity one point six million unit आहे आणि यात जगातील वेगवेगळ्या भागातून आलेले पंच्याहत्तर हजार स्किल्ड एम्प्लॉईज काम करतात. असो, तर फोर्ड बरोबर केलेल्या पार्टनरशिपमध्ये Hyundaiनं Hyundai Cortina ही पहिली कार लॉन्च केली. फोर्ड ही एक अमेरिकन कंपनी असल्यानं कार्टिना ही कार अमेरिकेतील रोडसाठी डिझाईन केली गेली होती. साऊथ कोरियातील युद्धामुळे रस्ते खड्ड्यांचे झाले होते, तेथे कार्टिना फेल ठरली. यामुळे कस्टमरचेही नुकसान झाले आणि ते कंपनीकडे रिफंडची मागणी करू लागले. यातून बाहेर येत नाही तोवर एकोणीसशे एकोणसत्तर मध्ये साऊथ कोरियामध्ये भयानक पूर आला. त्यात पूर्ण असेंब्ली प्लांट डुबला. नवीन बनवलेल्या कार्स देखील पाण्याखाली गेल्या. Hyundai कंपनीला टाळं ठोकण्याची वेळ आली. पण चुंगनं याआधी एवढे फेलियर बघितलेले होते की त्यांना आता अपयशाची सवयच झाली होती. त्यांनी पुन्हा प्लांट सुरू केला आणि Hyundaiला पुन्हा मार्केटमध्ये उतरवलं. यावेळी त्यांनी कार्टिनामध्ये चेंजेस करून मार्केटमध्ये आणलं आणि ते मॉडेल सक्सेसफुल ठरलं. एकोणीसशे चौऱ्याहत्तर मध्ये चुंगच्या जीवनात अजून एक नवा ट्विस्ट आला. Hyundaiचं फक्त स्वतःच्याच नावानं कार लॉन्च करणं फोर्डला पसंत नव्हतं. मॅन्युफॅक्चरिंग फोर्ड करून देखील साऊथ कोरियामध्ये त्यांना ओळखच मिळत नव्हती. यामुळे दोन्ही कंपन्यांमध्ये वाद सुरू झाला आणि शेवटी फोर्डनं Hyundai सोबतचं पार्टनरशिपचं कॉन्ट्रॅक्ट मोडलं. आता फोर्डचं असं अचानक मागे हटणं म्हणजे Hyundaiची बर्बादी होती, कारण एकतर Hyundaiकडे स्वतःची मॅन्युफॅक्चरिंग टेक्नॉलॉजीच नव्हती आणि नॉलेजही नव्हते. ते कार मेकिंगसाठी फोर्डवरच डिपेंड होते. हा कॉन्ट्रॅक्ट संपल्यानंतर चुंग डिस्पेरेटली एका नवीन पार्टनरच्या शोधात होते, जो त्यांच्यासोबत मॅन्युफॅक्चरिंग टेक्नॉलॉजी देखील शेअर करेल. यासाठी त्यांनी त्यावेळच्या मोठ्या कार कंपन्या फॉक्सवॅगन आणि जनरल मोटर्स समोर डील करण्याचे प्रपोजल ठेवलं, पण दोन्ही कंपन्यांनी डील नाकारलं. यानंतर चुंगनं जपानच्या मित्सुबिशी कंपनी बरोबर डील करण्याचा प्रयत्न केला आणि ही डील फायनल झाली. मित्सुबिशी कंपनीनं आपली कार मॅन्युफॅक्चरिंग टेक्नॉलॉजी Hyundai बरोबर शेअर करण्याचे अग्रीमेंटवर साईन केले. यानंतर Hyundaiनं आपली पूर्ण फोर्स स्वतःची कार डेव्हलप करण्यामध्ये लावली. यासाठी त्यांनी ब्रिटिश कंपनी होस्टेल मोरियाचे former managing director George Turnbull यांना हायर केलं. जॉर्ज टर्नबुलनंही आपल्या लिडरशिप खाली अजून पाच इंजिनियरना हायर केलं. हे सारे आपापल्या क्षेत्रातले स्किल्ड प्रोफेशनल होते. याच दरम्यान साऊथ कोरियन सरकारनं कार कंपनीला अशी एक कार बनवण्यास सांगितले जी पूर्णतः मेड इन कोरिया असेल आणि सोबतच एवढी अफोर्डेबल असेल की कोणीही सहज विकत घेऊ शकेल. हा विचार डोक्यात घेऊन Hyundai कंपनीनं पोनी शहरात नवीन प्लांट सुरू केला. गव्हर्नमेंटचे सगळे रूल्स लक्षात ठेवून मॅन्युफॅक्चरिंग सुरू केली. फायनली एकोणीसशे पंच्याहत्तर मध्ये Hyundaiनं आपली सेल्फ मेड कार लॉन्च केली.
तिचं नाव ठेवलं गेलं होतं Hyundai पोनी. ही अफोर्डेबल होण्यासोबतच परफॉर्मन्स आणि डिझाईननं चांगली कार होती, त्यामुळे ती पॉप्युलर झाली. साऊथ कोरियामधील कार मार्केटचा साठ टक्के भाग पोनीनं कॅप्चर केला आणि ह्युंडाईला टॉपची कार कंपनी बनवलं. या सक्सेसमुळे चुंग यांनी तीन लाख कार मॅन्युफॅक्चरिंग करण्याचे ठरवले. प्रत्यक्षात साऊथ कोरियाची मार्केट डिमांड टोटल तीस हजार कारची होती. अशा तीन लाख कार बनवणे म्हणजे चुंग यांना सगळ्यांनी वेड्यात काढले. पण चुंगच्या डोक्यात मोठा प्लॅन तयार होता. ह्युंडाईनं पोनी कारला साऊथ कोरियाच्या मार्केटमधून बाहेर काढत फॉरेन मार्केटमध्ये लॉन्च केले. एकोणीसशे ब्याऐंशी मध्ये ह्युंडाईनं ब्रिटिश मार्केटमध्ये एंट्री केली. पहिल्याच वर्षी ह्युंडाईनं दोनशे त्र्याण्णव कार एक्सपोर्ट केल्या. एकोणीसशे चौऱ्याऐंशी मध्ये कॅनडा मार्केटमध्ये पोनीला लॉन्च केले गेले, जी आपल्या अफोर्डेबिलिटीमुळे खूप फेमस झाली. आतापर्यंत ह्युंडाईनं बऱ्याच फॉरेन कंट्रीजमध्ये स्वतःचा स्ट्रॉंग प्रेझेन्स दाखवला होता, पण तरीही अमेरिकेमध्ये अजून त्यांना प्रोडक्ट लॉन्च करता आले नव्हते, कारण इमिग्रेशन नॉर्म्सवर ह्युंडाईची कार परफेक्टली फिट होत नव्हती. कंपनीनं अमेरिकेसारख्या मेजर मार्केटमध्ये एंटर करण्यासाठी एक नवीन कार मॅन्युफॅक्चर केली, ज्याचं नाव होंडा एक्सेल ठेवण्यात आले. ही कार इमिग्रेशन क्रायटेरियाच्या अकॉर्डिंग होती. अमेरिकेमध्ये सेकंड हँड कारचे मार्केट मोठे होते, हे कंपनीला लक्षात आले होते. त्यांनी याच कस्टमरला टार्गेट करण्याचे ठरवले. त्यानुसार त्यांनी होंडा एक्सेलची प्राइस अमेरिकेतील एखाद्या सेकंड हँड कारच्या प्राइसशी मिळती जुळती ठेवली. एकोणीसशे शहाऐंशी मध्ये Hyundai एक्सेसला पाच वर्षाच्या वॉरंटीसहित अमेरिकेत लॉन्च करण्यात आले. या स्ट्रॅटेजीमुळे ह्युंडाईनं पहिल्याच वर्षी एकशे सत्तर कार विकून बाकीच्या कार कंपन्यांना हैराण करून सोडले. त्याचं पुढचं वर्ष इतर कार कंपन्यांसाठी एवढं भयानक होतं की एकोणीसशे सत्त्याऐंशी मध्ये ह्युंडाईनं अमेरिकेत सत्तावीस हजार कार विकल्या. या दोन्ही वर्षी Hyundai एक्सेल ही अमेरिकेतील बेस्ट सेलिंग कार होती. या कारमुळे ह्युंडाईला ग्लोबली आपला प्रेझेन्स दाखवण्यासाठी मदत झाली. पण काही काळानंतर कारची अफोर्डेबिलिटी आणि काही टेक्निकल इश्यूमुळे कारला कोरियन ब्रँड बोलले गेले. या इमेजमधून कंपनीला बाहेर काढण्यासाठी इंजिनियर्सनं प्रोडक्टमध्ये खूप सारे एक्सपेरिमेंट केले. बरेच आर एन डी सेंटर्स उभे राहिले. बऱ्याच रिसर्च नंतर एकोणीसशे नव्वदच्या सुमारास खूप सारे फीचर्स अपडेट करून Hyundai Sonata आणि Hyundai S U N मार्केटमध्ये लॉन्च करण्यात आली. हे दोन्ही मॉडेल सक्सेसफुल ठरले आणि Hyundai कंपनीची वर्ल्ड वाईड रेप्युटेशन वाढली. आजची गोष्ट कराल तर Hyundaiचा जगातील टॉप हंड्रेड व्हॅल्युएबल ब्रँडमध्ये समावेश आहे. टोयोटा अँड वोल्क्सवॅगन यानंतर Hyundai जगातील third largest car making company आहे, ज्यात Hyundai एकशे त्र्याण्णव कंट्रीजमध्ये बिझनेस करते. लास्ट इयर Hyundaiनं world wide six point eight four five million unit sell केले. यातील आठ हजार सातशे सदुसष्ट कार फक्त भारतात विकून कंपनीनं एक नवीन रेकॉर्ड केला होता. सध्या ही भारतातील दुसऱ्या नंबरची कार मेकिंग कंपनी आहे, जी टाटा आणि महिंद्रा यासारख्या स्वदेशी कार ब्रँडला भारी टक्कर देते. दोन हजार एक मध्ये चुंग योंग यांचे वृद्धापकाळानं निधन झाले.
त्यांची जिद्द, मेहनत आणि रिस्क टेकिंग स्वभावामुळे आज Hyundai ग्लोबली टॉप ब्रँडमध्ये ॲड झाली आहे. साऊथ कोरियाच्या इकॉनॉमी आणि डेव्हलपमेंटमध्येही चुंग युंग यांचे कॉन्ट्रीब्युशन इनक्रेडिबल आहे.